नमस्कार, हे आमचं दुकान आहे. हे मी दुकान सांभाळते रोज. आई ते सांगत असते काय कसं खेळण्याचं वगैरे. तर आमच्याकडे लाकडी खेळणे आहे. आमचं काजवाचं एक दुकान आहे आमच्याकडे. हा, आणि दाखवते. अरे, किती छान आहे. अजून हे आमच्याकडे आणि आमच्याकडे हे पण आहे बघा. आणि आमच्याकडे हे पण आहे बघा. आपण इकडे मी नवीन नवीन खेळणे दाखवते. बघा, हा जोकर, हा पण तोडून पण हा जोकर आहे. हे त्यानंतर हे आपण कारमध्ये पण अटकवू शकतो. असं खड्डा आलं की तो ठीक. आणि हा माझ्याकडे आहे यो-यो. हा यो-यो ना, हा यो-यो हा यो-यो हो का? हा माझ्याकडे हा जोकर आहे. हा जोकर बघा कसा आहे. हा बॉल, हे बॉल मध्ये टाकायचं, नाही तर आपण असं पण टाकू शकतो. हे पण आहे. हा असं हे बटन आहे खालून, असं पळतो पण झोपतो पण असा. म्हणजे हे कसं आहे, एका टेबलावर एक टेबल ठेवलं आहे मांजरनी आणि ती मांजर त्याच्यावर बसली आहे. मग तो टेबल सरकला आणि ती पडली. डबे पण आहे माझ्याकडे, हळदी कुंकूचे डबे आहेत माझ्याकडे. अजून माझ्याकडे शिट्टी आहे.
बघा, आमचं माझ्याकडे असं लहान मुलाला खेळायला पण आहे. थांब थांब ना. हे बघ, माझ्याकडे हे गल्ला आहे. माझ्याकडे ही जहाज आहे. ही वाजणारी जहाज आहे, तुम्हाला दाखवते. ही जहाज आहे. माझ्याकडे हा पंखा आहे. या पंख्याने हवा घातली जाते. हे बघा, माझ्याकडे हे सापशिडी आहे. खेळाय भांडे स्टीलचं सेट आहे, हे पितळाचं सेट आहे. अजून माझ्याकडे बॅग आहे विकायला. अजून बघा, आपण हे शो म्हणून लावलंय, हे सगळं पुठ्ठ्याचं केलं. आणि बघा, तुम्हाला मी हे बघा, हे पुठ्ठ्याने केलंय सगळं. आणि ना हो का, माझ्याकडे बघा हे पण आहे बसायला पण आहे ना माझ्याकडे, हे बसायला पण आहे. हा, तर माझ्याकडे हे पण आहे. माझ्याकडे या प्रकारचे हे लुडो चेस आहे. अजून मला या प्रकारच्या पण चेस आहे. हा हलका आहे, हा जड आहे. ह्याच्यामध्ये प्लास्टिक त्याच्यावरून अशी लावली. हा पूर्ण बघा, हा चेस तर एकदम भारी आहे. हो बघा, हा चेस मध्ये बघा, हा चेस बघा असा आहे. याच्यामध्ये हे पण आहे, लाकडी आहे सगळे, गोट्या पण लाकडी आहे बघा. अजून माझ्याकडे काय आहे? अजून काय इकडे बघा, किती छान छान छत्र आहे. अजून माझ्याकडे हे बघा, माझ्याकडे ABCDच काढून आपण जोडू शकतो. अजून हे पण आहे वेगळ्या वेगळ्या आकारचे. माझ्याकडे हे बॅट आहे. अजून माझ्याकडे धनुष्यबाण पण आहे. हो का, माझ्याकडे हा धनुष्यबाण आहे. अजून माझ्याकडे चाकू आहे, लाकडी हे तांदूळ आहे, हे बघा. अजून माझ्याकडे बंदूक आहे, सगळं पुठ्ठ्याची वर. आमचं मंदिर आहे, माझ्या बाबांनी बनवलंय. विठ्ठल रखुमाईचं. ते सगळं हे झाड इतकं टिकतं, त्याला पाण्याची पण गरज नाही. पण आहे, चालली जाते गाडी. माझ्याकडे इथं आतमध्ये बसायला पण आहे. बघा, आपण हे जर हा बॉल असा खेळू पण शकतो. छोट आहे, मोठं आहे, गोल गोल फिरतो आपण चालवलं की. ही ट्रेन आहे. अजून माझ्याकडे बघा, ही ट्रेन आहे, मोठी आहे बघा ही ट्रेन. ही ट्रेन मोठी आहे. अजून माझ्याकडे ही आडी आहे. अजून माझ्याकडे बघा, हे गोल गोल फिरतो. ही आडी आहे माझ्याकडे, ही आडी आहे माझ्याकडे. ही अजून माझ्याकडे ही शिट्टी पण आहे. हे बघा माझ्याकडे बघा, हे लहान बाळाला असं धरून चालतं, म्हणजे त्याला आपला बॅलन्स समजतो. हो, कशी वाजते दाखवते. जाम झालं. आता बघा माझ्याकडे ही पण शिट्टी आहे आणि माझ्याकडे हा डमरू आहे. बघा, मी तुम्हाला वाजवून दाखवते. माझ्या बाबांनी फक्त आम्ही सायकल घेतली होती. हे डिझाईन वगैरे सगळं केलंय ना, तेव्हा सगळं माझ्या बाबांनी केलंय. काय माझे बाबा आमच्या बाबांनी सगळे घर दुकान केलंय. आम्ही बाहेरून असे वेगळ्या वेगळ्या मुंबईवरून, दिल्लीवरून, अजून आता अमेरिकेवरून खेळणे आणतो. आणि तुम्हाला बघा हे पण आहे. हा डमरू. हे बघा माझ्याकडे हे बघा, थांबा दाखवते. माझ्याकडे हे लाकडी हे हे थोडी हे कुरकुरा आहे माझ्याकडे, हा कुरकुरा आहे. मला हे शिकून बाळ चालायचं. बघा वाकर आहे आमच्याकडे, वाकर आहे बघा.
बाकर आहे. ती पण पाडा, असं ठेवा तरी पडत नाही बघा, तरी पडत नाही. आता माझ्या तुम्हाला ही ट्रेन आहे. अजून माझ्याकडे हे जर हा बॉल काढला ना, हे बघा माझ्याकडे हे मसाल्याचा डब्बा आहे. हे माझ्याकडे गाडी आहे, छोटी बॅट आहे. माझ्याकडे हा लाकडी खेळणे, हे याच्यामध्ये कळशी आहे, गॅस आहे, कुठे खलबत्ता आहे, कुकर आहे, बादली आहे, माठ आहे, अजून गॅस आहे, सिलेंडर आहे. हे आहे आमचं kajva store. माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you. Hi.